प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, 1 डिसेंबरच्या दरम्यान एक हिंदी चित्रपट रिलीज झाला, अनिमल नावाचा. आणि ह्या चित्रपटातल्या कलाकारांनी उत्कृष्ट असा अभिनय केला असे सगळे परीक्षक, चिकित्सक आणि चित्रपटविषयक जे अभ्यासक आहेत ते ह्या चित्रपटाबद्दल भरभरून बोलत आहेत आणि बॉक्स ऑफिसचे सगळे आकडे ह्या चित्रपटांनी मोडले आणि आर्थिकदृष्ट्या हा प्रचंड यशस्वी असा चित्रपट झाला अशा चर्चा आपण सोशल मीडियामधनं पाहतो. यूट्यूबच्या वेगवेगळ्या चॅनलमधनं ह्या चित्रपटाच्या बद्दलचं खूप प्रमोशन मी पाहिलं. त्याचबरोबर ह्या चित्रपटातले जे कलाकार आहेत त्या कलाकारांचा अभिनय आणि त्याचं सादरीकरण आणि हे चित्रपट हा 3 तासापेक्षा मोठा चित्रपट आहे आणि म्हणून ह्या चित्रपटाच्या कथानक असेल आणि त्याच्यातल्या सर्व बाबी म्हणजे त्यातलं संगीत वगैरे आणि ह्या सगळ्या बाबीला धरून हा चित्रपट प्रचंड असा यशस्वी झालेला आहे. माझा मुद्दा ह्या चित्रपटाचा नाही आहे, ह्या चित्रपटाचं प्रमोशन करणं हाही नाही आहे. मला याबद्दल एक सांगायचं आहे की ह्या चित्रपटातला जो अभिनेता आहे रणवीर सिंग, त्या अभिनेत्यांनी अनिल कपूर असेल त्यांनी सर्वत्र चांगलं काम केलं, परंतु केवळ 15-20 मिनिटाच्या भूमिकेसाठी बॉबी देओल हा अभिनेता ह्या चित्रपटामध्ये आला. ह्या अभिनेत्यांनी खलनायकाची भूमिका केली आणि हा अभिनेत्यांनी 15-20 मिनिटाच्या त्याच्या भूमिकेला असा काय न्याय दिला किंवा इतका उत्कृष्ट असा अभिनय केला की त्याचं कमबॅक हे यशस्वी झालं. आणि त्यावर आता अनेक TV चॅनलला बॉबी देओल हा अभिनेता हा मुलाखती देतोय आणि त्या मुलाखतीच्या दरम्यान तो अनेक विषयांचा उलगडा करतोय, अनेक व्यक्तिगत आयुष्यामधले तो किस्से सांगतोय आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये अप अँड डाऊन येत असतं, यश अपयशाचा लपंडाव चालत असतो. आणि त्या अभिनेत्याला जेव्हा अपयश आलं, कालांतराने त्याचे चित्रपट जेव्हा फ्लॉप झाले तर त्याला दारूचं व्यसन लागलं, त्याने स्वतःला घरामध्ये कोंडून ठेवलं आणि त्याची मिसेस होती ती कामाला जायची, त्याची मुलं हे सर्व पाहत होती आणि ते बोलत होती की पप्पा घरात असतात आणि मम्मी कामाला जाते, अशा पद्धतीची त्याची मुलं ह्या अभिनेत्याला बोलत होती. आणि हा अभिनेता सांगतो की मला ते खूप मनाला लागलं आणि मग पुन्हा मी जोरशोर पद्धतीने काम सुरू केलं, त्याला काम मिळू लागलं. किंबहुना हा ॲनिमल चित्रपटामधनं त्याने जे पुरागमन केलं, या पुरागमनानं इतकं उत्कृष्ट अभिनय करून हा चित्रपट आता सर्वत्र गाजतोय, त्याच्या अभिनयाचं सगळत्र कौतुक होतं आहे. आणि हा अभिनेता काहीसा त्याचे वडील प्रसिद्ध अभिनेते धर्मेंद्र असतील, त्याचा मोठा भाऊ सनी देओल हे यशस्वी अभिनेते आहेत आणि त्याच्या छत्रछायेखाली हा थोडासा मागे पडला होता. काही चित्रपट यशस्वी झाल्यानंतर पुन्हा याचे अनेक चित्रपट अयशस्वी झाले आणि अपयशाचा ठपका या अभिनेत्यावर लागला आणि तो एका प्रकारे अज्ञातवासात गेला होता. परंतु ह्या चित्रपटाच्या माध्यमातून तो पुन्हा हायलाईटमध्ये आला. मित्रांनो, मला आज हे सांगायचं कारण एकच आहे की तुम्ही तुमच्या आयुष्याची सुरुवात ही पुन्हा केव्हाही, कुठल्याही वयामध्ये, कुठल्याही जीवनाच्या टप्प्यावर, आयुष्याच्या कुठल्याही वळणावर पुन्हा तुम्ही सुरू करू शकता. म्हणजे नाउमेद होऊन चालायचं नाही. क्षेत्र कुठलंही असो, अपयश येतं. म्हणतात ना, अपयश यशाचीच पायरी आहे. परंतु अपयशानं स्वतःला एखाद्या व्यसनामध्ये गाडून घेणं आणि स्वतःला अज्ञातवासात नेणं हे काही योग्य नाही. आपण कुठल्या क्षेत्रामध्ये संघर्ष करत असाल, आपण कुठल्या क्षेत्रामध्ये अपयश आपल्याला आलं असेल, आपण नाउमेद झाला असाल, तर ह्या चित्रपटाचं कथानकबद्दल मी बोलत नाही, पण ह्या बॉबी देओल नावाच्या ह्या अभिनेत्यानं ज्या प्रसंग अनुभवले, ज्या पद्धतीनं त्यांनी दूरचित्रवाणीवरच्या मुलाखतीच्या दरम्यान त्याच्या कौटुंबिक कलह किंवा त्यांनी एका प्रसंगी असं सांगितलं की तो कमवत नसल्यामुळे त्याच्या मिसेसनी त्याला घराबाहेर काढलं. आता यातली वस्तुस्थिती खरे खोटेपणा मला माहिती नाही, परंतु मीही तुमच्यासारखा यूट्यूब चॅनलला किंवा वेगवेगळ्या दूरचित्रवाणीवर हे ऐकलेलं आहे आणि ह्यामुळं ह्या अभिनेत्याचं आयुष्य होतं, म्हणजे त्याचं ते अभिनयाचं करिअर होतं, ते पणास लागलं होतं. परंतु हा अभिनेता वयाचं 54व्या वर्षी पुन्हा आपली दुसरी इनिंग सुरू करतो आणि पुन्हा यश संपादन करतो. मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तमाम जनतेला, आपले जे युवक आहेत विशेषत्वानं, त्यांना हेच सांगायचं आहे, अपयशाने खचून जाऊ नका. क्षेत्र कुठलंही असो, अपयश येतं, बरोबर. अपयशानं स्वतःला व्यसनाधीन होऊन देऊ नका, व्यसनाच्या आहारी जाऊ नका, स्वतःचं शारीरिक मानसिक नुकसान करू नका, स्वतःचं आर्थिक नुकसान करून घेऊ नका. तुम्ही सातत्याने प्रयत्न करा, प्रयत्न केल्यानं यश मिळतं. आणि जर एखाद्या गोष्टीमध्ये तुम्हाला अपयश येत असेल तर ह्या अपयशाला तुम्ही कदापि घाबरू नये. आपण पाहिलं, मी केवळ बॉबी देओलचं उदाहरण आहे म्हणून आता सांगत नाहीये, अनेक अभिनेते असतील, अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातले दिग्गज असतील, यांनी सुद्धा अपयश चाखलं आणि अपयशाच्या नंतर वयाच्या 50, 60, 70 नंतर सुद्धा त्यांना आपापल्या क्षेत्रामध्ये यश मिळालं.
अभिनेते अमिताभ बच्चन यांचं उदाहरण आपल्याला माहीत आहे, कशा पद्धतीने कोण बनेगा करोडपतीच्या नंतर त्यांनी आर्थिक यश संपादन केलं आणि मधल्या काळामध्ये त्यांची कंपनी डुबल्यानंतर त्यांची काय अवस्था झाली. सांगायचं तात्पर्य एवढं आहे मित्रांनो, क्षेत्र कुठलंही असो तिथं संघर्ष अटळ आहे, स्पर्धा अटळ आहे. काम मिळतं हे परमनंटली नाही, कधी काम मिळतं कधी काम मिळत नाही. म्हणून नाउमेद होऊन आपण चालणार नाही. आणि बरेचसे तरुण हे व्यसनाच्या आहारी जातात आणि मृत्यूला कवटाळतात, हे अत्यंत चुकीचं आहे. मी अनेक ठिकाणी पाहिलं, जसं आपण म्हणतो शेतकरी आत्महत्या करतात आणि त्याचा प्रचंड असा गवजवा आपल्याला पाहायला मिळतो. वर्तमानपत्रातल्या बातम्या येतात, शेतकऱ्याचं पिकाचं नुकसान झाल्यानंतर तो आत्महत्या करतो. अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये लोक स्वतः आत्महत्या करतात. मी अनेक अभिनेते आहेत जे आपल्याला माहीत आहेत की त्यांनी मृत्यूला कवटाळलं, त्यांनी आत्महत्या केली. प्रत्येक क्षेत्रामध्ये स्पर्धेच्या ह्या युगामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं हनन होतं आणि हे हनन आपल्या सर्वांना माहीत आहे, हे कशा पद्धतीने हनन होतं. तुमचं मनोधैर्य कमी केलं जातं, तुम्हाला डॅमेज केलं जातं, परंतु तुम्ही डॅमेज होऊ नका. आपापल्या क्षेत्रामध्ये आपलं जे स्किल आहे त्या स्किलच्या सातत्यानं मिळेल ते काम करून कुठलंही वातावरण, कुठलीही परिस्थिती असली तर त्या परिस्थितीला शरण न जाता सातत्याने मेहनत जर तुम्ही केली तर यश मिळतं. 54 वर्षाचा अपयशाचा ठपका लागलेला बॉबी देओल नावाचा अभिनेता आज पुन्हा पुरागमन करतो आणि अशा पद्धतीने त्याचा सिनेमा यशस्वी होतो, त्याचा अभिनय लोकांना भावतो आणि हा पुन्हा यश संपादन करतो. तशाच पद्धतीनं वेगवेगळ्या क्षेत्रातली जी लोकं आहेत, आजचे जे युवक आहेत, ही थोड्याशा अपयशाने खचून जातात, त्यांचं मनोधैर्य खचतं आणि वेगवेगळ्या आजाराने ते ग्रासले जातात आणि मनोधैर्य खचल्यानंतर आर्थिक त्यांची वनवा होते आणि मग परिस्थितीला शरण जाऊन ते अत्यंत संघर्ष करायचं सोडून देतात आणि मृत्यूला कवटाळतात. आणि अशा पद्धतीनं संघर्ष करणं सोडून देणं हे अत्यंत चुकीचं आहे. म्हणून ॲनिमल ह्या चित्रपटाचं व्यावसायिक यश आणि त्या चित्रपटाचा अभिनय, अभिनेते यावर मला फारसं भाष्य करायचं नाही, परंतु बॉबी देओल नावाचा हा 54 वर्षाचा अभिनेता हा ज्या पद्धतीनं पुरागमन करतो आणि त्यांनी त्याच्या दूरचित्रवाणीवरच्या मुलाखतीमध्ये जे किस्से सांगितले ते आपल्याला निश्चितपणे प्रेरणा घेणारे आहेत. त्याच्यातनं युवकांनी काहीतरी मोटिवेशन त्यांना त्या निमित्ताने मिळतं. आणि म्हणून मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एकच सर्वांना सांगायचं आहे, फार मोठं संघर्ष आणि ही स्पर्धा आता प्रचंड ही स्पर्धा सर्व क्षेत्रामध्ये आलेली आहे, जीवघेणी स्पर्धा आहे हे मी मान्य करतो, परंतु आपण ह्या स्पर्धेला डगमगायचं नाही. आपण पुन्हा एकदा म्हणतात ना, आरे पुन्हा पेटवा आयुष्याच्या मशाली, तशाच पद्धतीनं आपलं जीवन कुठल्याही वळणावर, कुठल्याही टप्प्यावर, आयुष्याच्या कुठल्याही वयोमानावर आपण पुन्हा एकदा यश संपादन करू शकतो. आपण यश आपल्याला मिळतं. त्यामुळं नाउमेद न होता सातत्याने प्रयत्न करणं हे आपल्या हाती आहे. हेच मला ह्या व्हिडिओच्या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगायचं आहे. वेगवेगळ्या क्षेत्रातले आमचे जे सहकारी आहेत, मी अनेक लोकांना खचलेलं बघितलेलं आहे, मी अनेक लोकांचं मनोधैर्य कमी झालेलं बघितलेलं आहे आणि निगंड त्यांच्यामध्ये निर्माण झालेला आहे. अशासुद्धा सहकाऱ्यांना, अशा सर्वांना मला ह्या चित्रपटाच्या अनुषंगानं जो बॉबी देओल ह्या अभिनेत्याचं जीवन आपल्यासमोर आलं, त्याच पद्धतीनं आपल्यासुद्धा आयुष्यामध्ये एखादा ॲनिमलसारखा प्रसंग येईल, आपल्यालासुद्धा संधी येईल. संधी प्रत्येकाला मिळते, परंतु आपल्याला वाट पाहावी लागते. निश्चितपणे तुमच्या आणि माझ्या आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रसंगी आपल्याला निश्चितपणे संधी मिळणार आहे. आपण वाट पहा, संधीची वाट पहा आणि संधी आलं तर तिची सोनं करा आणि त्या संधीतनं आपलं आयुष्य हे यशस्वी करा. अशाच पद्धतीचं आव्हान, अशाच पद्धतीची विनंती मी सर्वांना या ठिकाणी करतो. आणि मोटिवेशन, स्वतः सेल्फ मोटिवेशन घेऊन आपल्या आयुष्याला आकार द्यावा, आपल्या आयुष्याचं नियोजन करावं, अशा पद्धतीची विनंती आव्हान करून तुर्तास या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये शेअर करा. आत्तापर्यंत तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावं, अशाच पद्धतीची विनंती करून आज तूर्त या ठिकाणी थांबतो. आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.